नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती कोल्हापूर येथे 4394 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1900, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे 8917 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 1300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1900, सर्वसाधारण भाव मिळाला 1600 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती राहता येथे 2108 क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त 2200, सर्वसाधारण भाव मिळाला 1500 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवकाली 28,175 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 2250, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली 7633 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 900, जास्तीत जास्त भाव मिळाला 1975, सर्वसाधारण भाव मिळाला 1840. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या आवकाली 14,600 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1851, सर्वसाधारण भाव मिळाला 1750. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या आवकाली 7412 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 150, जास्तीत जास्त भाव मिळाला 2101, सर्वसाधारण भाव मिळाला 1125. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याच्या आवकाली 4100 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1855, सर्वसाधारण भाव मिळाला 1700 रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या आवकाली 18,308 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 600, जास्तीत जास्त भाव मिळाला 1800, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या आवकाली 13,000 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1966, सर्वसाधारण भाव मिळाला 1725. पुढील बाजार समिती लासलगाव येथे उन्हाळ कांद्याच्या आवकाली 1215 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 501, जास्तीत जास्त भाव मिळाला 1820, सर्वसाधारण भाव मिळाला 1750. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ कांद्याच्या आवकाली 2050 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त भाव मिळाला 1760, सर्वसाधारण भाव मिळाला 1650 रुपये. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.